श्री शिवाय नमस्तोभ्यम गंगाबाई. श्री शिवाय नमस्तोभ्यम पाटलीनबाई. बोला ना, आमच्या घरी तुम्ही याचे कसे काय कष्ट घेतले? तर मला एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला. ते काय आहे ना, बघा, कोमल तुमच्या घरी राहत होती, तर असं काय केलं कोमलनी जे तुम्ही तिला एकदम घराच्या बाहेर आखललं? मला याच्याबद्दल थोडीशी तुमच्याकडून माहिती हवी आहे. अगं बाई बाई, मी तुम्हाला सांगायलाच येणारच होती कधी ना कधी, का तिला तुमच्या घरी पण ठेवू नका. तिने काय केलं माहिती आहे का? अरे तिने तिच्या पोटाचं मला दुखणं सांगितलं. मी म्हटलं बाई हिचं नेहमीच दुखणं आहे, तर एक तांत्रिक जवळ नेलं तिला. तर ब्राह्मण म्हटलं हिचं काय, हिच्या मंगळगौरीत काय दोष आहे, हिच्या भविष्यात, हिच्या कुंडलीत. तर मी बाहेर काढायला आणि तिची पूजा करायला तिला नाशिक त्र्यंबकेश्वरला घेऊन गेली. तिकडून येता येता तिने अकोल्यात थांबवलं मला आणि मला का म्हणे ते मी उतरतो म्हणे आणि बस पाण्याची बाटली भरून घेऊन येतो म्हणे आणि तू नको येऊ म्हणे. मी म्हटलं एकट्या पोरीला कसं जाऊ द्यावं बा. हा, मग मी तिच्या मागं मागं गेली. कायची मी जशी खाली उतरली आणि ते समोर धगड्या आला तिचावाला आणि तिला घेऊन पळाला. असं असते काय? हा, असं असते काय? नाव काय खराब केलं, माय नाव खराब झालं. अव माय बाई, असं कसं बापा बापा, अरे देवारामा. म्हणजे ती पळाली. समजा तुम्हाला सांगितलं तिनं का मी पाण्याची बाटली भरते आणि ती पळाली. पळाली तर पळाली पळाली. कोर्ट मॅरेज केलं तिकडे जाऊन, लग्नही करणार होती, 6 महिन्याचं होतंय. सांगा कोणाला सांगू मी आता एवढं सर्व? तुम्ही मला सांगा. मी तिला चांगल्यासाठी नेलं होतं ना, उद्या ना काही कमी जास्त झालं असतं तर लोकांना माझ्यावर ऑब्जेक्शन नसते उचलले काय? तुम्हीच मला सांगा. म्हणून त्या पोट्टीला मी ना घरात काही ठेवलं नाही. म्हटलं तू तुझी जिंदगानी बाहेर कशी काढू शकतं? मला अशा पोरी कशा राहते बाहेर, त्याले नाव लाज शरम नाही राहत ना, बेशरम राहते त्या पोरी, कशी आहे जिंदगानी काढते. म्हणून इथं टेन्शन घेणं सोडून द्यावं म्हटलं आणि अशा पोरीला आपण आपल्या घरात ठेवायचं नाही म्हटलं, म्हणून तिला हाकलून दिलं मी. अरे बापरे, हो का? म्हणूनच सगळेजण म्हणतात तिला ठेवू नका ठेवू नका. आणि अशी काय वाईट पण करते ते? तुमच्या घरी आहे ना, तुमच्या घरी आता लग्न होणार आहे, तर मी सांगते तुम्हाला, तुमच्या मुलासोबत तिचं लफडं चालूच असेल, कारण की ती मुलगी चांगली नाही आहे. जिथे कुठे जाते तिथे सत्यानाश केल्याशिवाय तिचं मन भरत नाही. म्हणून तुम्हाला सांगून राहिली, तुम्हाला जर तुमचं चांगलं भवितव्य बघायचं असेल तर प्लीज त्या मुलीला तुम्ही तुमच्या घरातून हाकलून द्या किंवा काढून द्या. अच्छा हो ना, बघा ते आली होती आणि कलावती मी बोलत होती, काय वाद विकोपाला गेला आमचा आणि तिचं ना माझं भांडणच होऊन गेलं. ते तसंच असते, तसंच असते ते. नाहीतर का कलावतीची भावजे सांगत होती आम्हाला, तुम्ही तर कलावतीला खूप बोलल्या म्हणते. काय मी बोलली कलावतीला? काय बोलली तिला? फक्त मी दुसरपणी म्हटलं, त्याच्या उलट मी दुसरा कोणता शब्द म्हटला नाही आणि तिनं सगळं त्या पोरीवर ढकललं. तिची काही गलती नव्हती म्हणा त्याच्यात. पण आता तुम्ही म्हणता की ती असली म्हणजे अपशगुनी आहे समजा, ते तर होऊ शकते. पण तिला मी काय काय सांगितलं तिच्या भावजाईनं? बापरे, तिची भावजाई तर खूप ओरडू ओरडू सगळ्या गावासमोर सांगे, हाव म्हणे आमच्या पोरीला म्हटलं म्हणे नाक नाश्ता पोकळी काष्टा, खायची सोय नाही, लायकी नाही, भाकर मिट्टू हाय, असं हाय तसं हाय, शिक्षण शिकायची परिस्थिती नव्हती, पैसा पाहून धावली, असं तसं माझ्या सासून तिला म्हटलं. म्हणजे तिच्या सासून तिला असं म्हटलं, तिची भावजे सांगत होती अशी कलावतीची. आणि त्यांना तुम्हीच बोलावलं म्हणते ना, काहीतरी तुमची मीटिंग भरवणार आहे म्हणते ना याबद्दलची. नाही नाही बापा, असं आम्ही एवढ्या रंगाचं बोललोच नाही, मी तिले एवढ्या रंगाची बोललीच नाही. लायकी नाही, भाकर मिट्टू आहे, असं तसे हे शब्द नाही वापरले मी ना. असं की मी असं बोलतच नाही कोणाले. मायापेक्षा गरीब जर असेल ना, मी त्याला मायापेक्षा श्रीमंत समजतो. माया ह्या भावना आहे, मी ह्या भावना नाही ठेवत की मी श्रीमंत आहे सगळ्यापेक्षा मी श्रीमंत आहे, अशा भावना मी जिंदगीत ठेवल्या नाही, याच्या पुढे ठेवणार नाही. नाही तेच सांगे तिची भावजय लय रंगरंगाची सासू बोलली म्हणे तिची, म्हणे बापा एवढं बोलत असते काय म्हणे, लग्नच वाच आहे म्हणे, लग्न झाल्यावर किती रंगाची बोलन म्हणे, दुसरपणीच म्हटलं म्हणे, आणि माझ्या पोराला सासरी भेटली असती तर माझ्या पोराला फसवलं, कर्नाटकी आहे तुझं खानदान कर्नाटक आहे, असं आणि तसं असं म्हटलं म्हणते बा तुम्ही, म्हणून सांगून राहिली मी. तर मला काही असं कोणाच्या घरात भांडणं लावायचे काम नाही. अय्या बापरे, मला म्हणावं लागेल, याबद्दल मला चर्चा करावी लागेल. म्हणजे मी नाही त्यातली आणि कळीला वाचली अशासारखीच गोष्ट झाली बापा ही तर. असं वगैरे नाही म्हटलं मी, आई शपथ, देवाची शपथ, मी असं नाही म्हटलं. पहा बरं गंगाबाई, आ ज्याचं करावं भलं तो म्हणते आपलंच खरं. आता ते दुसरपणी पोरगी, आ मी ना म्हटलं चला बाई यायचं प्रेम होय, मी ना ऍक्सेप्ट केलं, माझ्या पोराला हो म्हणून दिलं, चला गरीबाची पोरगी आहे. आणि ती पोरगी आता फक्त तिने दुसरपणी म्हटलं त्या गोष्टीसाठी इतका आतंक मचवून राहिली. सांगा, हा तिला थोडंसं दिसली म्हणजे समजावून सांगा. आणि मी असं फालतू तिला कधी बोलणार नाही आणि कधी बोलणारही नाही. हो बापा, बरं जाऊ द्या जाऊ द्या, टेन्शन काही घेऊ नका. कसं असते आता ते पोरगी बारगीशीच आहे ना, आणि तिची आई थोडीशी हळवी आहे, चांगलं सांगायचं तर उलट सांगते. तिची आई जराशी म्हणजे म्हातारी आहे पण एकदम जवानसारखी करते, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. पोरगी बाकी चांगली आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तिला भेटल्यावर समजावून सांगतो बरोबर. हो गंगाबाई, ठीक आहे ना.
तू मला सांग, कोणत्या गोष्टीचा एवढा माज करतो तू? नाही, कोणत्या एवढ्या गोष्टीचा माज करतो म्हटलं? नाही, मी आजपर्यंत तुला तुझ्या परिस्थितीवर बोललो नाही, पण आज बोलून राहिलो. तुझी काय परिस्थिती आहे आणि माई काय परिस्थिती आहे, आणि याच्याबद्दल परिस्थितीबद्दल मी कधी बोललो का तुझ्यावाल्या? हां, कधी ऑब्जेक्शन उचललं का अशाबद्दल मी कधी?
म्हणजे काय झालं?
तुला माई आई जे बोलली नाही ते लोकांनी सांगितलं काय? सर्व गावात चर्चा होऊन राहिली का बा तू ना माया माया आहे ना तुले असं म्हटलं म्हणते का बा याची परिस्थिती नाही, भाकर मिट्टू आहे अन शिकायची सोय नव्हती, दुसरपणीच तहा आहे, अन असं अन तसं, म्हणजे असं खूप वाईट शब्द असं इतक्या रंगाचं माई आई तर बोलली नाही म्हणते. आणि तू न असं कसं गावभर पेरलं हे? माया आईचं रेकॉर्ड नाही असं. अन आम्हाला बेकार कोण नाही म्हणणार, तुम्हालाच बेकार म्हणणार आहे. पण सांगून राहिलो ते माझी आई वय, माझ्या आईबद्दल जर तू अशी विचार ठेवत असेल तर मी आजच त्यासोबत लग्न करत नाही. भोकात गेलो कोणतं प्रेम होतं.
अगे माय बाई, असं गिसं नाही म्हटलं मी ना, मी एवढा शब्द वापरला फक्त का दुसरपणी म्हटलं, दुसरपणी म्हटलं, मी थेच थेच घेऊन बसली आहे, थेच रेंगाटून राहिली, मी बाकीचे शब्द वापरले नाही. हे असं सांगणार कोण आहे तुमच्या आईले?
मला काय माहित आता, बाया बाया काही पानसटपणे चर्चा करत राहते.
घे व माय, ती भावजाई वय पेरून राहिली साऱ्या गावात कैच्या काही. मी ना पहिलेच म्हटलं होतं आई, ते घुबड पाहिजे नाही म्हणून, पाय सत्यानाश केला का तिनं आता केला का नाही सत्यानाश. मी एवढ्या रंगाचा बोलली तरी होती काय माझ्या सासूबद्दल मी? आता यायचंय म्हणत मायाबद्दल कपट निर्माण झालं आणि सासूबाईला काय वाटलं असं मायावाला, म्हणजे तिखट मिठावर डबल तिखट मीठ टाकलं. सांग काय करू मी आता, अशी भावते कोणी कामाची घुबड तोंडी नालायक. बरं जवई, माया पोरीनं असं काही म्हटलं नाही, तिची भावजाई आहे भांडणं लावी कुटणी अन चुगल्या लावी, तर हिची भांडगोडी भावजाई आहे का नाही, तर त्याच्यामुळं हिच्या भावजाईनं काहीच्या काही पेरून दिलं. तुमच्या आईने बरोबर समजून सांगा, कलावती अशी आहे नाही आणि कलावतीची आई अशी नाही आहे. आमच्या रक्तातच अशा भांडणं लावायचे कामं नाही आहे, पण ते दुसऱ्या रक्ताची आहे ना, आमची सून वय. हा, शेवटी ते बाहेरचीच झाली. तर मग तिच्या रक्तात तसं आहे बा, इथे तिथे भांडणं लावणं. तर मग तुमच्या आईला असं सांगा बा, आई येईन असं नाही म्हटलं, तिच्या भावजाईनं म्हटलं, त्यात तिच्या भावजाईची चूक आहे. आता तुम्हाला आमच्या भावजाईला तुम्हाला बायको करायची आहे का मग पुरीला बायको करायची आहे? चुकी तिची आहे, म्हणून तुम्ही समजून घ्या आणि तुमच्या आईला समजून सांगा.
नाही नाही, असं जमणार नाही, सांगून राहिलो मी.
मार रग गेली दाखवते ना मुली शापसरी, तर काय लय अशी करू राहिली. म्हटलं म्हटलं तिला सहन होईन तर करण बायको तुले, नाही तर नाही करण. मी नाटकं काही करून नाही राहिली, जे हाय ते हाय. चल बरं चल, सांगतो तिला कसं असते आणि काय असते तर. अगं ए दिव्या, कुठून शिक्षण पूर्ण केलं? अमेरिकेतून, मी लॉयर आहे. तू याच्यासाठी येत असतं का इथं भांडणं लाव्यात चोदीचे? हा, याच्यासाठी येतं काय म्हटलं घुबड तोंडे. तुला सांगून राहिली मी, अशीन तू माझ्या भावाची बायको ना, त्याचा उदार माया अंगावर आहे ना तुझ्या उदार माया अंगावर आहे. मी तुमच्या दोघांचे गाठोडे खाल्ले नाही, माये तुम्ही कोणी लागत नाही, म्हणून माया याच्यात दखल अंदाजी द्यायचं तुमचं काहीच काम नाही आहे. आणि भांडणं लावासाठी जर तू येत असशील तर बिलकुल आमच्या घरात पाय ठेवायचं नाही आहे. कोणत्याच हक्कानं तू येते घर नाही वय. तीन का तीन का वावराचं काम करून घाम गाडून कष्ट करून मी वावर घेतलं, वावरातून मी घर बांधलं, त्यात तुमचा काहीच अधिकार पडत नाही, समजलं का? एक महिला म्हणून माणसासारखं काम केलं आणि जास्त शानपणा दाखवायचा असेल तर बिलकुल इथे यायचं नाही आणि अगाऊचा कारभार करायचा नाही. चुप राय व चुप राय, शिन्नालाय तू माहित आहे. अय तुले त्या भाऊजाईला काय काय वानावानाचं बोलायचं तर बोल, माई पोरगी इथं हे उदार नाही ठेवली आहे काही बोलायसाठी तुले. तूही चबरू नको म्हणतात, तूही तशीच भांडणं लावी आहे. पहिले मार त्या कोमलले उरावर घेतलं, आ माई कोमल माई कोमल सारे काम गिम करून घेतले तिच्यापासून. आ पडतीची वेळ होती तिची तर आता ती पोरगी आली तिला हाकलून दिलं. काय म्हणते? हा म्हणते ढगळ्या ठेवल्या. अहो काहीच नाही, ती पोरगी तशी आहे म्हणून तुम्ही तिले अलग काढलं, बाहेर फेकलं. त्या पोरीचं राजकारण पुलं तिले माहित होतं, म्हणून तुनं तिचा पुरा पिच्छा कट केला आणि तिच्यावर असे आरोप लावले आणि तिला हाकललं आणि त्या पोरीचं दाबून ठेवलं. तू काय सांगतो बघ गंगे, चुप. तुला अगाऊची नाही बोलून राहिली काय? बोलन मी पाटलाची सून होय, समजलं काय? आणि तुला सांगून राहिली वा भावजाई ना पावजाई कुठची काढली तर तू जर अशी चबर चबर करशील ना, उभ्यानं जहर पाजून टाकन मी तुला, समजलं काय? मई नागिन वय नागिन अशी डसन ना तर तुला माहीतही नाही पडन कधी मरशील ना कधी वाचशील तर. म्हणून सांगून राहिली तुले, जशी आली तशी चुपचाप राहतं. इथं तिथं याचं घर पुंजू दे, त्याचं घर पुंजू दे. माणशा वायका हो तुले, माणशा वायका म्हटलं आल्याबरोबर घरी नाही बसत, घरी चहा नाही करत, सासूचं काही नाही करत, नवऱ्याचं काही नाही करत, नवरा घरात बैलासारखा बसला राहते आणि तुका माणशा वायका वा याच्या घरी जाऊया त्याच्या घरी जाऊया, आजीबाई वायका वा. आ घुबड तोंडे, आम्ही नाही घुमत एवढं गावात राहून, तू अशी कशी घुमत? आ याराईला सोबत घेऊन घुमत का? मला काही फरक नाही पडत, मला काही फरक नाही पडत, तू काहीही बोल, तुझ्यापेक्षा तू अशीन पाटलाची सून, मी माझ्या नवऱ्याची एकुलती एक सून आहे. माझ्या नवऱ्याला चार चार आहे का मग? मी मामा नवऱ्याला चार चार आहे का म्हटलं? अहो चार चार असेल म्हणून असं तुला दुसरपणी केली व, नाही कोण दुसरपणी करते ह्या जमान्यात? शंभर पोट्टे दुसरपणी नाही करत, तुले दुसरपणी केलं तर काय काय अंदाज आहे? तू रखेल अशीन सखी दुसरी असन, घर लक्ष्मी दुसरी असन. तू लक्ष्मी तरी आहे का हो? तू लक्ष्मी खणली आहे ती वाली. तू काय सांगता बा आम्हाला इथं पाटलाची सून सांगते. हाव ना, चालली तिथं लबाड तोंडी लबाड बोलाले. चल निघ इथून. आ चालली इथं मोठी शानपणा दाखवल. तुला काय वाटलं त्या दाबल्याने मी दबन हुड? त्या भवाले मी अशी हातावर तुरी देतो आणि तू कुठची कोण होय वा भांबड? चल निघ इथून. बरोबर, खरंच सगळं काही बरोबर आहे. अब कोण करते ह्या जमान्यात दुसरपणी? कसं आहे ना, आपल्याकडे ऑप्शन्स भरपूर असतात, तेव्हा आपण चला जाऊ दे यावेळेस हे ठीक आहे असं सुद्धा आपण चूज करतो. नाही तर काय, आमच्या घराजवळ सावकार राहत होते. त्या सावकाराने काय केलं, आता त्याला दहावी बायको होणार आहे यावर्षी. असं असते ते एक दोन ते आणि बाकीच्या सगळ्यांच्या जिंदगान्या वाया गेल्या. कसं आहे, बस त्यांना ठेवते काही दिवस, मग हाकलून देते. गोष्ट सांगते माझ्या पोरीला, शिन्नाल म्हणते घेन ना. अव जयून राहिली ना हो तुमची, जयून राहिली ना, मागून धुवा निघून राहिला आणि तुमच्या तुम्ही काय सांगून राहिल्या व असं चार. अव टकली होऊन जाईन जर त्यानं मला सोडलं तर. असा कसा सोडते? आ त्याले त्याचं पुरं साम्राज्य, पुरी संपत्ती त्याले मी सोडायला लावन जर त्यानं असं केलं तर. झुकने वाली नहीं हूँ, झुकाने वाली हूँ. समझ में आया क्या तुम्हाला? तुमच्या वाली आंडू पांडू गिल्ली दांडू मैं ऐसा काम नहीं करती. मुंह पे वार, सीधा थप्पड़ देती. समझ में आया क्या? और मैं ऐसी करने वाली नहीं हूँ. सा त्यानं जर माझ्यासोबत असं काही केलं, त्याला तुमच्या घरी आणून बसवन आणि त्याचं पुरं साम्राज्य मी घेणं हे ताकद ठेवतो. समजलं काय? आणि ह्या गोष्टी ज्या आहे ना, ह्या पोकळ गोष्टी ज्या तुम्ही करता दुसऱ्याबद्दल, त्या स्वतःबद्दलच्या आहे तुमच्या, म्हणून तुम्ही दुसऱ्यावर आजमावता. गंगा, त्या पोरीसोबत हे तसंच होणार आहे. तुझ्या असं शहाणपणा नको दाखवू. आणि तू भावजय कावजय काय काजू कतली काय टमाटर आलू भजे काय असते तुला सांगतो मी. तू घरी ये फक्त, तू घरी ये. त्या नवरा बैल आहे ना, सांगतो तुला बैल कसा असते तर. नाही तुला बैल मारायला धावला तर नावाची कलावती नाही. ये घरी तू. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.